मासे खायचे असतील तर गावालाच यायला लागतं आम्हाला, कारण इथे चांगले ताजे मासे मिळतात. उघडल्या उघडल्या छान सुगंध सुटलाय कोलंबी भाताचा, हे बघा. तर आम्ही यावर्षी गुढीपाडव्या दिवशी गावाला आलो होतो आणि त्या दिवशी आम्ही गुढीची कशी तयारी केली ती आता तुम्हाला मी दाखवते. बघा आम्ही काय काय केलं ते. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर मागचं बॅकग्राऊंड तुम्हाला वेगळं दिसेल. तर आम्ही सध्या गावाला आहोत, गावाला आलोय त्यामुळे आज आहे बुधवार आणि आमच्याकडे आज बुधवारचा कुडाळचा बाजार असतो. तेव्हा आम्ही गेलो होतो बाजारात, तर हे मासे घेऊन आलोय. हे बघा, हे आहेत, ही आहे कोलंबी घेतली आहे आणि हे खेकडे घेतले आहेत. बघा,
बांगडे.
हे खेकडे समुद्राचे खेकडे आहेत, हे रंगी बेरंगी असतात असे खेकडे, हे पण तेवढेच छान लागतात खायला. आणि हे आहेत ताजे ताजे बांगडे आहेत, एकदम फ्रेश आहेत सगळेच मासे. ते कुडाळमध्ये चांगले मासे मिळतात. आणि ही कोलंबी, ही मी आता साफ करते. कोलंबी भात बनवायचा आहे मला याचा. बांगडे फ्राय करणार आहे आणि खेकडा मसाला बनवणार आहे. तर आता खेकडे साफ कसे करायचे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. खेकडे आधी 4 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत, कारण त्यामध्ये वाळू असते समुद्राचे असल्यामुळे. तर हे बघा, हे असे असतात खेकडे समुद्राचे. पहिले असे पाय तोडून घ्यायचे त्यांचे, छोटे पाय असतात ते आणि मोठे. हे असं वरचं काढून टाकायचं, हे इथे पकडायचं असं
त्याला असं पकडायचं, इथून पकडायचं.
आणि उघडायचं असं, हे बघा. आणि हे कवच टाकून द्यायचं आणि हे सर्व वरचं काढून टाकायचं. आणि हा एवढा भाग फक्त घ्यायचा असं स्वच्छ करून. आणि यांना आता परत धुवायची गरज नाही, आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे त्याच्यामुळे धुवायची गरज नाही परत. एकदम ताजे ताजे खेकडे होते आणि घेतले तेव्हा ना जिवंत होते ते खेकडे. एवढे इथे चांगले मासे मिळतात. तुम्हाला आता सर्व रेसिपी गावच्या बघायला मिळतील. आम्ही काय काय कसं करतो ना ते तुम्हाला दाखवत जाईन मी. मासे खायचे असतील तर गावालाच यायला लागतं आम्हाला, कारण इथे चांगले ताजे मासे मिळतात.
वेळ रात्री तर खाणार नाही.
चल म्हणायला लागले,
काय रे
रात्री घातलंच म्हणाले काल दिवसभर वांग्याची भाजी, आणि आता पण तेच आहे.
आणि
घेतेस मोठी वांगी बघून. चल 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 चल,
बापरे. हा मग दुसऱ्या आणताना कसं?
दुखला माझ्या.
तर सुरुवातीला आपण कोलंबीचा भात करून घेऊया. त्यासाठी मी हा मोठा कुकर ठेवलाय, त्यामध्ये आता तेल टाकून घेते. 4-5 चमचे तेल टाकून घ्यायचं. तर इकडे तेल तापलंय. आता मी हे 2 कांदे उभे पातळ चिरून घेतले, ते फोडणीमध्ये घालते. चांगलं तेलामध्ये परतून घेऊया कांद्याला. कांदा आपला आता लाल झालाय, त्यामध्ये मी हे टोमॅटो घालून घेते. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेऊया. त्यालाही परतून घेऊया. आणि ही इकडे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची अशी पेस्ट बनवून घेतली आहे. ही मी 3 चमचे घेतली आहे, हे बघा, कारण मी 3 वाटी तांदूळ घेतली त्यामुळे त्यांना 3 चमचे आलं लसूणची आणि पेस्ट घेतली आहे. ती सुद्धा आता फोडणीमध्ये घालून घेऊया. आलं लसूणला सुद्धा चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. आम्ही गावाला आलोय त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडासा फरक जाणवेल, लाईट थोडी कमी वाटेल, कारण इकडे जरा गावामध्ये जरा सगळीकडे जरा काळोख काळोखच असतो. जास्तही काळोख नाही पण कॅमेऱ्यामध्ये काळोख दिसतो, असं होतं. आलं, लसूण आणि कांदा टोमॅटो चांगलं परतून झालंय. आता त्यामध्ये ही कोलंबी घालून घेऊया, तिला थोडं परतून घेऊया. थोडीशी हळद घालते त्यामध्ये, पाव चमच्यापेक्षा जास्त आणि अर्ध्या चमच्यापेक्षा कमी. मसाल्यामध्ये हळद आहेच पण थोडीशी मी यामध्ये घालते आणि कलर चांगला येतो. आता सर्व आपलं साहित्य हे परतून झालंय चांगल्यापैकी. आता हे तांदूळ त्यामध्ये घालून घेऊया. हे तांदूळ 3 वाटी घेतले आणि मी हे करायच्या आधी धुवून फक्त ठेवले होते. तांदळांना सुद्धा थोडं परतून घेऊया. आता काय करायचं, त्यामध्ये 3 वाटी तांदूळ घेतल्यामुळे मी आता त्याच्यात डबल पाणी घेतलंय, म्हणजे हे 6 वाटी पाणी घेतलंय. तर हे पाणी आता त्यामध्ये ओतूया आणि याला आता ढवळून घेऊया चांगल्यापैकी. हे बघा तांदळांना ढवळून झालं. आता त्यामध्ये मी मालवणी मसाला घालून घेते. हा मालवणी मसाला 3 चमचे घालूया. 3 चमचे मालवणी मसाला. मालवणी मसाला घातला. आता त्यामध्ये अजून चव वाढवण्यासाठी हा मॅगी मसाला घेतलाय मी, तो 2 पाकिटं मी त्यामध्ये घालणार आहे. कोलंबी भात बनवण्यासाठी तुम्ही दुसरा कोणताही मसाला वापरला तरी चालेल, पण त्यामध्ये हा मॅगी मसाला नक्की घाला, कारण ह्याने चव छान येते. म्हणून मी हा प्रत्येक वेळी कोलंबी मसाला वापरते, त्यामुळे मी हा प्रत्येक वेळी भात बनवताना हा मसाला वापरते, त्याने चांगला लागतो भात, एकदम चविष्ट लागतो. आणि चवीला मीठ घालूया. 3 वाट्या आहेत म्हणून मी हे 3 चमचे मीठ घालणार त्यामध्ये. आता त्यामध्ये हे लिंबू घेतलंय, ते अख्खं लिंबू मी त्यामध्ये घालणार आहे. अख्खं म्हणजे रस पिळून घालणार आहे. <laughs> काही जण विचारतात आंबटपणासाठी काय घालायचं, तर लिंबू घालायचं. लिंबू नसेल तर सध्या कैऱ्या पण येत असतात, कैरी वापरली तरीही चालेल, अजून छान लागेल. पण लिंबाच्या रसाने अजून छानच लागतो भात, पण लिंबू घालायलाच पाहिजे. आता मी लगेच झाकण लावणार नाही, फक्त असं ठेवणार आहे आणि त्याला चांगला कड आला की नंतर मी झाकण लावणार, म्हणजे भात चांगला मोकळा होतो. हे बघा, याला आता उकळी आली आहे. आता झाकण लावून घेऊया आणि याच्या आता 4 शिट्ट्या करूया. 4 शिट्ट्या झाल्यानंतर पाहूया. तर आता कुकर थंड झालाय, गरमी खूप आहे त्यामुळे मी खूप घामाघूम झाली आहे. तुम्हाला तो उघडून दाखवते. उघडल्या उघडल्या छान सुगंध सुटलाय कोलंबी भाताचा. हे बघा, आणि कसा मोकळा झालाय भात. आणि इकडे हे बांगडे फ्राय केले आहेत, ते सुद्धा छान झाले आहेत बघा कसे मस्तपैकी एकदम. आजचा बेतच भारी आहे, सगळे एकदम अगदी आवडीचंच जेवण आहे. आणि त्याबरोबर ही मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो घालून कोलंबीची चटणी बनवली आहे. हे बघा, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून आम्ही आज एकच रेसिपी दाखवली आहे, या बाकीच्या काही दाखवल्या नाही. आणि ह्याचे व्हिडिओ केलेले आहेत त्यामुळे परत परत दाखवायचं म्हणून मी हे दाखवलं नाहीये. अशाच प्रकारे तुम्ही कोलंबी भात बनवून पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आम्ही यावर्षी गुढीपाडव्या दिवशी गावाला आलो होतो आणि त्या दिवशी आम्ही गुढीची कशी तयारी केली ती आता तुम्हाला मी दाखवते. बघा आम्ही काय काय केलं ते.